मैत्रीण मैत्रिणींनो बघा, आपल्या तुळशी मातेची पूजा झाली. आता मी तुम्हाला देव्हाऱ्याची पूजा दाखवते. इथे उंबरठ्याची पूजा केली. इथेही बघा आपल्या देव्हाऱ्याची पूजा करून घेतले. अशी आपल्या देव्हाऱ्याची पूजा केली बघा. ह्या बघा मैत्रिणींनो, ह्या ज्या पिशव्या आहेत ना, ह्या एवढ्या पिशव्या आहेत. इथे पण एवढ्या पिशव्या आहेत. अजून पिशव्या असत्या, पण मी कस्टमरला सांगितलं का हा ढीक आधी संपू द्या, नंतर मी तुमच्या घेते. बऱ्याच बरेच कस्टमर मला विचारून गेले का ताई आणून देऊ का पिशव्या, आणून देऊ का पिशव्या. तर मी सांगितलं थांबा, मी ह्या ह्या हा आधी ढीक संपू दे, मी नंतर घेते तुमच्या पिशव्या. तर ह्या पिशव्या दाखवण्याचं कारण म्हणजे मैत्रिणींनो, ह्या पिशव्यांचं सगळ्या पिशव्यांचं अस्तर फॉल काढायचं आहेत मला. ह्या जेवढ्या दाखवते तेवढ्या अस्तर फॉल काढायचं आहेत. आणि ह्या बघा, ह्या मी फॉल बिडिंग करायला घेतल्यात. हा ढीग आहे, हा पसारा हा फॉल लावण्यासाठी घेतला. आणि ह्या टप हा टप आहे ना, त्याच्यामध्ये फॉल लावलेल्या साड्या आहेत. असा मी टप भरून ठेवते, कारण कधी लाईट गेली किंवा आपल्याला असं वाटलं का चला आता फॉल लावायला घेऊ, तर मी हा टप मग हा टप घेते, टपातल्या साड्या काढून घेते जसं टाईम भेटला तसा, आणि फॉल लावते. आणि ह्यांना बघा, ह्यांना ह्या साड्यांना फॉल लावायचा आहे. आणि ह्या ज्या आहेत हे पीस आहेत ते मला आज आता शिवायचे आहेत, आज आज उद्याला हे पीस शिवून घ्यायचे आहेत. तर मैत्रिणींनो, कस्टमरला वाटतं का ह्या काय काम करतात, तर मी तुम्हाला पुढे सांगते. मैत्रिणींनो, हा पसारा दाखवण्याचा आणि व्हिडिओ बनवण्याचा असं कारण आहे का एक कस्टमर माझे एक दोन आले आणि मला बोलतात का तुम्हाला काय काम आहे अर्जंट ब्लाऊज शिवायला, फक्त ब्लाऊजच तर शिवायचे आहेत ना तुम्हाला. पण मैत्रिणींनो, एक गोष्ट अशी आहे का जसं आपण पिक्चर बघतो ना, तर पिक्चरमध्ये कसं का आपल्याला पडद्यावरचं काम आपल्याला दिसत नाही, पण फक्त कोणतं दिसतं काम, तर स्क्रीनवरचंच काम दिसतं पिक्चरचं. तसं टेलरचं पण आहे. एवढी ब्लाऊज अस्तर आणायची, आता मी दाखवली त्या पिशव्या, त्यांचे एवढे अस्तर ब्ला अस्तर काढायचे, ब्ला परत फॉल काढायचे आहे, त्या मॅचिंग होतात का नाही ते बघायला लागतं. परत ते अस्तर फॉ अस्तर आणल्यावर इस्त्री करून प्रेस म्हणजे प्रेस करून त्याच्यावर कटिंग करायला लागते. कटिंग केल्यानंतर मग अस्तर पीसवर कटिंग करायला लागते, साडीच्या पीसवर कटिंग करायला लागते. परत ते शिव स्टिचिंग करून त्याला इस्त्री करून परत काय आपल्याला करायला लागतं, हा हुक, हात शिलाई, हे सर सगळं काम ते कस्टमरला दिसतं का. आणि नंतर मग वेळेवर येऊन वेळेवर देतील आणि नंतर मग काय बोलतात का पैसे नंतर देऊ, हां नंतर सांगितले का दो एक दोन महिने घालवले त्यांनी. म्हणजे आपल्या कामाचं काहीच त्यांना म्हणजे मोलच नसतो आपल्या कामाचा, असं हेच सांगायचं होतं. तर मैत्रिणींनो, तुमच्यासोबत पण असं होतं का? जर तुम्ही लाँग व्हिडिओ बघत असतील तर नक्की कमेंट करून मला सांगा का आमच्यासोबत पण ताई असं होतं असं. हाच माझा म्हणजे आता आपण माझ्या मनातलं होतं तर चल दुसऱ्या मैत्रिणींच्या बाबतीत पण असं होतं का, म्हणून मी हा व्हिडिओ बनवला आहे. तर मैत्रिणींनो, तुमच्या पण बाबतीत असं होत असेल तर मला मोबाईल म्हणजे कॉमेंट करून सांगा.